सकाळचे 4 वाजले तरी पण गर्दी तर असाच, पण कम्पॅरेटिव्हली भरपूर कमी असा. नमस्ते मित्रांनो, मी शरद जाधव, KOKANASATHI KAYPAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत करतोय. तर मग आता तुमका माहिती असेल की मार्च महिन्यातलो आपल्या आतुरता जी होती ती एवढ्या दिवसापासून ती होती आंगणेवाडी म्हणजेच आई भराडी देवीच्या जत्रेची. तर आज 1 तारीख असा आणि 1 तारखेकच रात्री आम्ही जाणार असा पहिलंच. आणि रात्रीपासून जी सुरुवात होता तर मग ती कशी आहे ना ती बघू जातलो आपण. कारण मग 1 तारखेक रात्री साधारणतः 12 वाजल्यापासून मग दिवस सुरू होता आपल्या मानण्याप्रमाणे. तर मग ह्यो दिवस सुरू होता तसंच दर्शनाची उत्सुकता पण लागलेली असता. लोक लाईनीत उभी राहिलेली असतात आणि ही लाईनी आहेत ना हे बरेच असत. आता हे लाईनी कसे आहेत ते आपण ऑलरेडी आपले जे मित्र असत यूट्यूबर्स त्यांनी जे व्हिडिओ टाकल्यानी पूर्वतयारीचे त्याच्यातून समजले असत. तर मग जेव्हा सुरुवात आपण देवळाकडे जाण्याची करतो थंयसरनच एक प्रवेशद्वार असा म्हणजे द्वार केलेले आहेत त्या हेंका, म्हणजे दरवाजे केलेले आहेत छोटे छोटे आणि एंट्री दिलेले आहेत आणि रॅम्प केलेले आहेत सगळ्यांसाठी. तर तेही रॅम्प डायरेक्ट मंदिरात घेऊन जाण्याचं काम करतात. मुखदर्शनाचे असतील नाहीतर मग इतर असतील, त्यात पण मालवणवरून येणारे, कणकवलीवरून येणारे अशी आणखी प्रवेशद्वारं केलेली असत. तर मग आपण जाऊया आणि ह्यो उत्सव कसो असताना तो बघूया. सोबतच कसा की दर्शन मिळत का नाही, म्हणजेच आपल्या फ्रंट फुटेज मिळत का नाही याची <laughs> गॅरंटीच नाही. म्हणजे समोरून दर्शन किंवा मुखदर्शन मिळत का नाही याची गॅरंटीच नाही. कारण मग ह्यो उत्सव असो गर्दी असताना हैसर आणि बरेच मोठे मोठे मंत्री वगैरे हैसर येऊन जातात दर्शनासाठी. आणि पुढे काय सांगू, तर ही दरवेळेसची उत्सुकता असते प्रत्येक वेळेस, म्हणजे दरवर्षी हैसर हे दर्शनासाठी आतुर झालेले असतात. आणि ह्यो उत्सव खूप मोठो असा, आंगणे कुटुंबियांचं हे जे देऊळ असा मोठा, तर मग ह्या देवळाचो हे उत्सव खूपच प्रचलित असा आणि त्याची उत्सुकता भरपूर लागलेली असा. तर ती उत्सुकता काय आणि आपल्या काय बघूक मिळतं ते बघूया, कारण माझं पण पहिलोच एक्सपिरियन्स असा. चला, ह्यो प्रयत्न जर तुमका आवडलो तर मग लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. आणि हो, माका जर इंस्टाग्राम ID follow करूचा असत तर कोकणासाठी_कायपण या इंस्टाग्राम ID पण फॉलो करा. चला मित्रांनो, जाऊया ना आपण.
सर्व शांत असं. फायर ब्रिगेडची गाडी असा सर रात्रीच्या वेळेस. फायर ब्रिगेडची गाडी होती सर. रात्रीचे 2:30 वाजले. 2:30 वाजता पण मग दुकानं चालू आहेत, फक्त फुलांची, हारांची आणि ज्या ओट्या वगैरे असतात ते खणानारळाच्या ओट्या वगैरे आहेत. बरीचशी दुकानं बाकी बंद आहेत. ह्या लाईनीत पूर्ण ओट्यांची दुकानं आहेत. दुकानं मांडायची तयारी चालू आहे आणि काही लोकांची दुकानं मांडलेली आहेत, पण मग सध्या झाकून ठेवलेली आहेत. आज रात्रीपासून सुरुवात आहे. कोल्हापूरवरून येऊन हे स्टॉल लावले नसायने. सिंधुदुर्गातली एक मोठी जत्रा किंवा कोकणातली एक मोठी जत्रा मानली जाणारी ही असा आंगणेवाडी आई भराडी देवीची जत्रा आणि ही भरपूर मोठी असा. तिथून येईपर्यंत अजूनपर्यंत दुकानं संपत नाहीत. खूपच छान आहे, पूर्ण लाइटिंग केलेली आहे.
दारात आलो आपण अंगणात तुम्ही.
बॅरिकेड्स लावून लाईन सगळे मॅनेज करून ठेवलेत आणि प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे प्रवेशद्वार आहेत. ही एंट्री पासवाली आहे, अजूनपर्यंत थांबवून ठेवलेली आहे.
कुठे कुठे गेला? आले का?
पासवाले एंट्री अजूनपर्यंत थांबवून ठेवली.
ग्रुप करा.
प्लस हे मुखदर्शनवाले वगैरे लाईन आहे जी आली, अजूनपर्यंत चालू नाही केलेली आहे. ना.
जिकडे तिकडे बॅनर लागलेत यावेळेस, भरपूर आहेत बॅनर बाजी.
दर्शनातला मग अटकून बघता.
नाही, तेच बघते, एवढी दरवाजे आहेत, सगळीकडे एंट्री असा एवढी, पण मग ते काय गोंधळ तो समजत नाही, खैसर ना खडे एंट्री असं ते.
नंतर कोण नाही. हयसून ही दवाकडे गेली खाली. आता तर नंतर या करूची नाही, नंतर गर्दी आले काय नंतर.
हा ना.
होय.
तुम्ही खैसले?
आम्ही ओरस.
ओरस. हैसर येत असते मग कशासाठी?
होय का कोठी घेऊन येतो.
अच्छा, ओटी घेऊन येतस. दरवर्षी येतस? किती वर्षापासून येतस?
आज झाली 7 वर्ष.
अच्छा, 7 वर्ष झाली. सोबत असतात दोघले?
नाही नाही खाली माझं बिराडा.
अच्छा, त्या बाजू कसं.
होय, 7 वर्ष. आज मी बरोबर 7 वर्ष.
तरी ह्या वर्षी बॅनरबाजी भरपूर दिसतं.
होय होय.
सगळीकडे नुसते बॅनरच लागलेले असत, स्टॉल्स असू दे नाहीतर मग काही असू दे. आणि त्यात पण आपले माननीय मुख्यमंत्री उद्या येणार असत भेटीक आमच्या, म्हणजे भराडी देवीच्या दर्शनाक येणार असत हय आंगणेवाडीक. तर मग त्यांचं स्वागत असे पण बॅनर अजून लागले असत. तर मग असू दे, मुख्यमंत्री साहेबांचं स्वागतच असा मालवणात येतात. तर आपण पुढे जाऊया आणि बघूया. आज रीतसर लाईनीत जाऊया, लाईनीतून मग पुढे जाऊया आणि बघूया दर्शनाची काय रेलचेल असा ती. सकाळचे 4 वाजले तरी पण गर्दी तर असाच, पण कम्पॅरेटिव्हली बरंच कमी असा.
हॅलो, डेकोरेटर विजय आंगणे, आपण कुठे?
सगळीकडून एकत्र आलेले सजवलं होतं फुलांनी देऊळ.
दर्शन घ्यायचं आहे. आजचा हा दिवस आपल्या प्रत्येकासाठी अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. देवाची द्वारी उभा क्षणभरी तेनी मुक्तीचारी साधियेला, या उक्तीप्रमाणे आपण या देवीच्या सानिध्यात, या देवीच्या मंडपामध्ये जेवढा वेळ जास्त वेळ आपल्याला थांबायला मिळतोय रांगेच्या माध्यमातून, तर त्या वेळेचा आपण सदुपयोग करायचा आहे आणि ओळखीचा गैरफायदा घेऊन प्रवेश न करता रांगेनेच प्रवेश करून आपल्या सोबत आलेल्या सर्व भाविकांना दर्शन होण्यासाठी आपण योग्य ते